नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Bagul sir, maths by Bagul sir या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या परीक्षा होणार आहेत, ज्या ज्या महत्त्वाच्या परीक्षा होणार आहेत, समाज कल्याण विभाग आहे, आदिवासी आहे, वेगवेगळ्या विभागातल्या ज्या अनेक जाहिराती येणार आहे भविष्या भविष्यामध्ये आगामी काळामध्ये, तर आपल्याला त्याच्यासाठी गणित गणित बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा जो विषय असणार आहे आणि त्या विषयासाठी आपल्याला बेसिक पासून तयारी करायची आहे. आणि मग बेसिक पासून कोणत्यापासून कशापासून तयारी करायची आहे, तर संख्या ह्या टॉपिक पासून. संख्या हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, वेगवेगळे प्रश्न संख्यावर विचारतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्याबद्दल चर्चा करणार आहोत. संख्यामध्ये कोणकोणते बेसिक पासून सर्व संख्यावरचे आपले प्रश्न आपण आज हा शॉर्ट व्हिडिओ आहे. तर एक ते शंभर पर्यंत कोणता अंक किती वेळा येतो याबद्दल आपण बघणार आहोत. यानंतर आपण एक ते पन्नास पर्यंत कोणता अंक किती वेळा येतो, त्यानंतर एकावन्न ते शंभर पर्यंत कोणता अंक किती वेळा येतो याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बघा, एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत एक अंक एक अंक एकवीस वेळा येतो, वीस संख्येमध्ये येतो. एक ते शंभर पर्यंत एक अंक एकवीस वेळा येतो, वीस संख्येमध्ये येतो. त्यानंतर शून्य हा अंक अकरा वेळा येतो, शून्य हा अंक अकरा वेळा येतो आणि दहा संख्येमध्ये येतो. त्यानंतर दोन पासून जे नऊ पर्यंत जे अंक आहे, दोन पासून जे नऊ पर्यंत जे अंक आहे ते अंक हे वीस वेळा येतात आणि ते एकोणावीस संख्येमध्ये येतात. एक ते शंभर पर्यंत कोणता अंक किती वेळा आणि किती संख्येत असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर एक अंक एकवीस वेळा येतो, वीस संख्येमध्ये येतो. शून्य हा अकरा वेळा येतो, दहा संख्येमध्ये येतो. आणि दोन पासून ते नऊ पर्यंतचे अंक जे आहे ते वीस वेळा येतात, एकोणावीस संख्येमध्ये येतात. हे झालं आपलं एक ते शंभर पर्यंत. त्यानंतर आपलं दुसरं आपल्याला विचारले जाऊ शकतं की एक ते पन्नास पर्यंत, एक ते पन्नास पर्यंत, एक ते पन्नास पर्यंत एक दोन तीन चार हे अंक एक ते शं एक ते पन्नास पर्यंत एक दोन तीन चार हे अंक पंधरा वेळा येतात, हे अंक पंधरा वेळा येतात आणि हे चौदा संख्येमध्ये येतात. पंधरा वेळा येतात आणि चौदा संख्येत येतात, चौदा संख्येमध्ये येतात. त्यानंतर पाच हा अंक पाच हा अंक पाच हा अंक सहा वेळा, पाच हा अंक सहा वेळा आणि सहा संख्येमध्ये येतो, सहा संख्येत येतो. पाच हा अंक सहा वेळा येतो, सहा संख्येमध्ये येतो. त्यानंतर सहा, सात, आठ आणि नऊ हे अंक, नऊ आणि शून्य हे सर्वच अंक, हे सर्व अंक पाच वेळा येतात, हे अंक पाच वेळा येतात आणि पाचच संख्येमध्ये, पाच संख्येमध्ये येतात.
किती संख्येमध्ये येतात? पाच संख्येमध्ये येतात. बघा परत एकदा सांगतो, एक ते शंभर पर्यंत जर विचारलं, एक ते शंभर पर्यंत जर विचारलं तर एक अंक एकवीस वेळा येतो, वीस संख्येमध्ये येतो. शून्य हा अंक अकरा वेळा येतो, दहा संख्येमध्ये येतो. दोन पासून ते नऊ पर्यंत अंक वीस वेळा येतात, एकोणावीस संख्येमध्ये येतात. त्यानंतर एक ते पन्नास पर्यंत एक दोन तीन चार हे अंक पंधरा वेळा येतात, पंधरा वेळा येतात, चौदा संख्येमध्ये येतात. आणि पाच हा अंक सहा वेळा येतो, सहा संख्येमध्ये येतो. सहा सात आठ नऊ आणि शून्य हे सर्व अंक पाच वेळा येतात आणि पाच संख्येमध्ये येतात. आता याच्या पुढे जर समजा असं विचारलं की एकावन्न ते एकावन्न एकावन्न ते शंभर पर्यंत, एकावन्न ते शंभर पर्यंत, एकावन्न ते शंभर पर्यंत एक अंक हा सहा वेळा येतो, एक अंक सहा वेळा येतो, एक अंक सहा वेळा येतो आणि सहा संख्येमध्ये येतो. एक अंक किती वेळा येतो? सहा वेळा येतो, सहा संख्येमध्ये येतो. त्यानंतर दोन तीन चार, दोन तीन चार, दोन तीन चार, दोन तीन चार हे अंक, दोन तीन चार हे अंक पाच वेळा येतात, पाचच संख्येमध्ये येतात. किती वेळा येतात? हे पाच वेळा येतात आणि पाच संख्येमध्ये येतात. पाच वेळा पाच संख्येमध्ये, पाच वेळा पाच संख्येमध्ये. त्यानंतर अं पाच हा अंक पुढचा जो पाच हा अंक आहे, पाच हा अंक चौदा वेळा येतो. पाच अंक किती वेळा येतो? चौदा वेळा येतो, तेरा संख्येमध्ये येतो. पाच अंक तेरा वेळा येतो, चौदा संख्येमध्ये, चौदा वेळा येतो, तेरा संख्येमध्ये येतो. त्यानंतर सहा सात आठ आणि नऊ हे सर्व जे अंक आहे हे सर्व अंक पंधरा वेळा येतात, हे सर्व अंक पंधरा वेळा येतात आणि चौदा संख्येमध्ये येतात, चौदा संख्येत येतात, चौदा संख्येमध्ये येतात. आणि शून्य जो आहे ना, शून्य हा शून्य सहा वेळा येतो, शून्य सहा वेळा येतो आणि पाच संख्येमध्ये येतो, शून्य सहा वेळा पाच संख्येमध्ये येतो. बघा परत एकदा तुम्हाला सांगतो, एक ते शंभर पर्यंत आपण जर बघितलं, एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत एक अंक एकवीस वेळा येतो, वीस संख्येमध्ये येतो. शून्य अंक अकरा वेळा येतो, दहा संख्येमध्ये येतो. त्यानंतर दोन पासून ते नऊ पर्यंत अंक वीस वेळा येतात, एकोणावीस संख्येमध्ये येतात. आणि एक ते पन्नास जर आपल्याला विचारलं, एक ते पन्नास जर विचारलं, एक दोन तीन चार हे अंक पंधरा वेळा येतात आणि चौदा संख्येमध्ये येतात. आणि पाच हा अंक सहा वेळा येतो, सहा संख्येमध्येच येतो. त्यानंतर सहा सात आठ नऊ आणि शून्य हे सर्व अंक पाच वेळा येतात, पाच संख्येमध्ये येतात. त्यानंतर जर आपल्याला अकरा एकावन्न एकावन्न ते शंभर पर्यंत जर विचारलं, एकावन्न ते शंभर पर्यंत जर विचारलं तर एक अंक हा सहा वेळा येतो, सहा संख्येमध्येच येतो. त्यानंतर दोन तीन चार हे अंक पाच वेळा येतात, पाच संख्येत येतात. त्यानंतर पाच हा अंक चौदा वेळा येतो, पाच हा अंक चौदा वेळा येतो, तेरा संख्येमध्ये येतो. आणि सहा सात आठ नऊ हे अंक पंधरा वेळा येतात आणि चौदा संख्येमध्ये येतात. आणि शून्य शून्य जो शेवटी जो शून्य असतो, शून्य हा सहा वेळा येतो आणि पाच संख्येमध्ये येतो. धन्यवाद. Thanks for watching. धन्यवाद.